आज सर्वांनीच आपल्या लग्न संदर्भात आपलं आपलं मत मांडलं आणि निश्चित त्यामध्ये मला वाटतं की 90% जे मतं होती ती सर्वांची मनातली मतं होती, सगळ्यांनी मांडले. मत मांडणं आणि त्याचबरोबर त्याच्यावरती कार्य होणं या दोन फरक आहे. मतं मांडल्यानंतर ती मतं मनामध्ये म्हणजे मनामनात भिडली गेली पाहिजे आणि मनामनामध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती विचार विमर्श झाल्या होऊन खऱ्या अर्थाने त्याच्यावरती क्रिया होणार आणि ती क्रिया व्हावी असं वाटत असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये, मला वाटतं इथे बसले ठाणे आणि palghar जिल्ह्यामध्ये सर्व मंडळ आहे, तर प्रत्येक गावागावामध्ये आपण या संदर्भातलं एक कमिटी असली पाहिजे आणि त्या माध्यमातून गावागावात त्याच्यावरती विचार विमर्श होणं गरजेचं आहे. आणि गावाने निर्णय घेतला पाहिजे की यापुढे माझ्या गावामध्ये कुठल्या प्रकारची लग्न समारंभात दारू दिली जाणार नाही की दारूचा विषय होणार नाही. गावाने दारूबंदी केली तरच तर खऱ्या अर्थाने तो त्या विषय लग्न समारंभात तो विषय होणार आहे. आपण किती इथे बोललो की आपल्याला यापुढे palghar जिल्ह्यामध्ये यापुढे इथे आपल्या इथे वाड्यामध्ये दारूबंदी असं बोलून होणार नाही, तर ते गावाने दारूबंदी केली पाहिजे असं मला वाटतंय. त्याचबरोबर प्री वेडिंग हा जो विषय आहे, या प्री वेडिंगचा विषय बोलाल तर मला असं वाटतंय की ती व्हायलाच नाही पाहिजे. कारण करायची असेल तर त्या मुलांनी त्याच्या आयुष्यामध्ये जे काय केलं, म्हणजे मातृ पितृ त्याच्या आई वडिलांची केलेली सेवा असेल, त्यांनी खऱ्या अर्थाने केलेली समाजाची सेवा असेल, किंवा त्यांनी घेतलेलं शिक्षण असेल, किंवा त्यांनी काहीतरी समाजासाठी काहीतरी विशेष केले प्रेरणादायी केले, त्याचं खऱ्या अर्थाने ते चित्रफित असली पाहिजे असं मला वाटतंय. बाकी तुम्ही ते मुलांनी मुलींनी समोर समोर असे ते वाईनचे ग्लास ठेवलेत आणि अर्ध्या कपड्यांच्या वर बसून ते आपण ते बसले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ, त्यानंतर ते डान्स, हे सगळं दाखवून तुम्ही खऱ्या अर्थाने त्या मुलीचं तिथे चरित्राचा तुम्ही करताय, त्या मुलीवरती चरित्रावरती आपण त्या ठिकाणी आपण संशय घेतो, अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून हे होता कामा नये असं मला वाटतंय. त्याचबरोबर लग्न हे खरं म्हणजे एकच दिवसाचं असलं पाहिजे. तुम्हाला 3 दिवस करायचे, 5 दिवस करायचे, करा नाही, निश्चित करा. ज्याला ज्याच्याकडे जेवढं आहे ते तुम्हाला वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण तो पैसा तुमच्या खिशात ठेवा, वाटला तर समाजाला दान करा, समाजाकरता द्या. एक दिवसाचं लग्न असं असलं पाहिजे की सकाळी आपलं त्या ठिकाणी तुम्हाला साखरपुडा करायचा, सकाळी साखरपुडा करा, 12 वाजता तुम्ही हळद लावा, दुपारच्या वेळेला संध्याकाळी 4च्या अगोदर तुम्ही आपले काका असतील, काकी असतील, आई वडील, माता, जवळचे मित्र असतील, जवळचे नातेवाईक असतील, असे मोजून 50 लोक, 50 लोकांच्या आत तुम्ही त्या मुलाचं त्या लग्न तुम्ही लावलं गेलं पाहिजे. कारण बाकीचे सगळे जे स्टेजच्या स्टेजपासून जे लांब असतात ते फक्त फॉर्मॅलिटी म्हणून असतात. इथे आलेले समोरचे पहिल्या हे दुसऱ्या लाईनमध्ये बसलेले लोक आहेत. आम्हाला अनुभव आहे तर आम्ही तिथे बसतोय, फक्त एकच असते, कधी तिथे एक शेवटचं अक्षता पडते आणि आम्ही उठतो आणि तिथे जाऊन त्याला भेटतो आणि शुभेच्छा देतो, निघतोय.
होतंय का त्यामध्ये? ते नाही, त्या मुला मुलींचं पण डिस्टर्ब होतात, तो ब्राह्मण बी डिस्टर्ब असतोय आणि सर्व डिस्टर्ब असतात. म्हणून सकाळी 10 वाजेच्या आत 11 वाजेपर्यंत मला असं वाटतं साखरपुडा व्हायला पाहिजे. 12 वाजे, 12-1 वाजेपर्यंत तुम्ही हळद लावून तुम्ही हळदीचा कार्यक्रम करू शकता. 2 ते 3 ते 4 च्या आत तुम्ही त्या ठिकाणी त्याचं लग्न लावा ना. आणि जे ज्यांच्या खरोखर त्यांचा आशीर्वाद लाभणार आहे अशा त्या ठिकाणी बोलवा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना तुम्ही लग्न लावा. आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रिसेप्शन ठेवा. तर तुम्ही 200 बोलवा, 400 बोलवा, 500 बोलवा, तुमच्या ताकद असेल तेवढ्यांना बोलवा आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही ते रिसेप्शनला बोलवा ना. त्याच्यामुळे होईल काय की समाज बांधवांचा आणि आपल्या आप्तेष्टांचा, मित्रमंडळींचा वेळ वाचेल. कारण प्रत्येक जणाचा आधी आत्ताच्या घडीला प्रत्येक जणाकडे वेळ कमी आहे आणि त्या वेळेचा आपण अपव्यय करतो असं मला वाटतंय. कारण ते वेळ वाचण्यासाठी रिसेप्शन हा चांगला मार्ग आहे आणि एका दिवशी लग्न हा चांगला मार्ग आहे असं मला वाटतंय. निश्चित यावरती समाज बांधवांनी सर्वांनी याच्यावरती विचार करावा. राहिला प्रश्न अंत्यविधीचा, मला असं वाटतं मी आजपर्यंत कधी कोणाच्या म्हणजे मयत झाल्यानंतर मी कधी बोललो नाही. शोकसभेला ते फार कमी बोललोय.